नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मिरज मार्केट यार्ड इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा. वैदिक पद्धतीनं झालेल्या राज्याभिषेकानंतर झालेले नुकसान व अपमान हे लक्षात आल्यानंतर संस्कृत पंडित असलेले स्वराज्याचे पहिले युवराज संभाजीराजे यांनी छत्रपती शिवरायांना आपण शाक्त राज्याभिषेक करावा अशी विनंती केल्यानंतर चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर या दिवशी शाक्त पंथाचे निश्चलपुरी गोसावी यांच्या हस्ते शिवरायांनी राज्याभिषेक करून घेतला आणि स्वराज्याची सूत्रे हाती घेऊन रयतेच्या राज्याला सुरुवात केली. मिरजेतील गोसावी समाजातील राजू घोडके, राहुल घोडके, अमित गोसावी, आदित्य मोरे, रोहित गोसावी, मुकेश गोसावी, अमोल गोसावी, लखन गोसावी, युवराज गोसावी यांच्या हस्ते शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्यास जलाभिषेक करून पुष्पहार घालण्यात आला. मिरज महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मण शिंदे यांनी या दिनाचे महत्त्व सांगताना त्यांनी समतेचा, बंधुभाव जपणारा, स्त्रियांचा सन्मान असणाऱ्या शाक्त पंथांचा व शिवरायांनी तो कसा निवडला याचे थोडक्यात इतिहास सांगितला. तसेच मला देखील या दिनाची थोडक्यात माहिती देण्याची संधी संयोजक बाळासाहेब लिपाणे पाटील यांनी दिली. यावेळी ज्येष्ठ मार्गदर्शक अशोक भाऊ कोकळेकर पाटील, चित्रपट दिग्दर्शक बाळ बरगाले, प्रणित असर, संतोष माने, शिवाजी यादव, राजू जाधव, विजय भोसले, श्याम माने उपस्थित होते.